आज माळेगाव यात्रेचा ति- तिसरा दिवस आहे आणि आज कुस्त्यांची फडं रंगलेली आपण पाहू शकतो की माझ्या पाठीमागं कुस्त्यांची फडं रंगलेली आहेत. लहान मोठ्या सगळ्याच अ, वर्गातील हे कुस्त्यासाठी अ, नागरिक आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी कुस्त्या पाहण्यासाठी सर्वच वयोगटातील नागरिक सुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मराठवाड्यातील हा ऐतिहासिक कुस्तीचा फड आपल्याला पाहायला मिळतो, तो जो माळेगावच्या यात्रेमध्ये सर्वात मोठा भरत असतो. आज खऱ्या अर्थानं माळेगावचा अ, यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी कुस्तीचा फड अ, भरलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी कुस्तीपटू आलेले आपल्याला पाहायला मिळतात. जो कुस्त्यांचा फड ज्या या मैदानावरती भरलेला आहे त्या मैदानावरती आपण आहोत. जर आपण पाहिलं तर लहान लहान लेकरांच्या या ठिकाणी कुस्त्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अशाच वेगवेगळ्या जोड्या करून या ठिकाणी कुस्त्या खेळताना अ, लहान मुलं आपल्याला सुद्धा अ, पाहायला मिळतात. एकंदर पाहिलं तर आज कुस्त्यांचा ना माळेगाव यात्रेमध्ये फड भरतोय. जे कुस्त्यांचा आखाडा चालव चालवतात ते कुस्त्यांचा आखाडा चालवणारे अ, सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, किती मुलांना घेऊन आपल्या आखाड्यावर आलात?
आमच्या आखाड्यावरचे बाल बाल जे आहेत कुस्तीगीर आणलेले आहेत आणि यावेळेसचं माळेगावचं कुस्तीचं नियोजन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनलताई करनवाल यांनी Nanded जिल्हा कुस्तीगीर संघ आमच्याकडे दिलेला आहे. त्यामुळे यावेळेस नियोजनबद्ध कुस्त्या लावण्यात येत आहेत. पाच गट पाडलेले आहेत. पाच गटामध्ये विभागून मोठ्या कुस्त्या लावणार आहेत. पन्नास रुपयापासून ते दोन हजारापर्यंतच्या जनरल लोकांना खेळायला कुस्त्या आम्ही ठेवलेल्या आहेत.
कोणकोणत्या वयोगटातले या ठिकाणी आहेत कुस्तीपटू?
बाल बाल छोट्यापासून ते वयोवृद्धपर्यंत जे आहे ते कुस्तीला इथं आम्ही मोकळं मैदान केलेलं आहे आणि बोगस कुस्त्या लागू नयेत याच्याकरता नियोजन यावेळेला आम्ही तंत्रशुद्ध केलेलं आहे. आमची पूर्ण टीम आलेली आहे Nanded जिल्हा कुस्तीगीर संघाची आणि पाच गट पाडलेले आहेत आम्ही. पाच गटामध्ये एकतीस हजार मानाचा फेटा आणि <clears throat> Malegaon Kesari किताब आणि मानाची गदा असं इनाम ठेवलेलं आहे. दुसरं एकवीस हजार, तिसरं <clears throat> अकरा हजार आणि चौथं नऊ हजार आणि पाचवं पाच हजार, सात हजार.
अगदी आपण पाहिलं तर कुस्त्यांचा फड आपल्याला भरलेला पाहायला मिळतो. एकंदर लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत या ठिकाणी या आखाड्यामध्ये कुस्ती होणार होणार आहे. परंतु आ- यावर्षी माळेगावचा अ, यात्रे या- यात्रेमध्ये कुस्त्यांचा फड रंगलेला पाहायला मिळतो. आपण आता सध्याची कुस्ती चालू आहे ही लहान लेकरांमध्ये, अ, बालकांमध्ये ही कुस्ती चालू आहे. अगदी मोठ्यापर्यंत या कुस्तींचा फड ल- रंगणार आहे. परंतु आज माळेगावची जी काही गदा आहे ती कोण नेणार हा मात्र सगळ्यांनाच उत्सुकता याची लागलेली आहे. नेमकं ही गदा कोण मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.